गणेश उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये घडणारे दुर्मिळ योगायोग. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी रवी आणि सर्वार्थ सिद्धी योग भगवान गणेशाच्या आगमनाचे प्रतीक आहे. या तारखेपासून सूर्य आणि केतूची युती काही राशींसाठी दहा दिवसांसाठी शुभ राहील. यासोबतच चंद्र आणि मंगळाची युती लक्ष्मी योग निर्माण करत आहे, जो संपत्ती आणि समृद्धीसाठी फायदेशीर मानला जातो. तर जाणून घेऊया त्या भाग्यवान राशी. या चार राशींसाठी भाग्याचे दरवाजे उघडतील. तूळ. ज्योतिषशास्त्रानुसार या वर्षीचा गणेशोत्सव तूळ राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येईल. त्यांना करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे आणि व्यावसायिक प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. तसेच आर्थिक समस्या कमी होण्याची चिन्हे आहेत. शुभकर गणेशाच्या आशीर्वादाने अविवाहित लोकांसाठी विवाह होण्याची शक्यता आहे. कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांसाठी हा सण खूप शुभ ठरू शकतो. त्यांना आर्थिक आव्हानांवर उपाय मिळतील आणि नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतील. वडिलांशी संबंध सुधारतील आणि घराचे नूतनीकरण किंवा नवीन घर बांधण्याची शक्यता असू शकते. मकर. ज्योतिषशास्त्रानुसार व्यवसायात किंवा नोकरीत नफा मिळण्याचे संकेत आहेत. जुने प्रकरण सुटतील आणि नवीन संधी येतील. कुटुंबात आनंद राहील. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. गणपतीची पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती राहील. वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या धनात वाढ होईल. गुंतवणुकीसाठी हा अनुकूल काळ आहे, परंतु हुशारीने निर्णय घ्या. कुटुंबात आनंद राहील आणि नातेसंबंध गोड राहतील. कोणताही जुना वाद मिटू शकतो. शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. भगवान गणेशाची पूजा केल्याने मानसिक शांती आणि यश मिळेल. गणेश स्थापना शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार जर शुभ मुहूर्तात गणेश स्थापना आणि पूजा केली तर घरात सुख, शांती, समृद्धी आणि यश येते. सर्व अडथळे नष्ट होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार रोजी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते दुपारी रात्रीचा एक वाजून चाळीस मिनिटे पर्यंत आहे. ही वेळ दुपारची आहे, जी गणपती स्थापनासाठी विशेषतः शुभ मानली जाते.